चला तर मंडळी, आज बेसन पिठापासून करूयात अतिशय मस्त जबरदस्त अशी नॉनव्हेजच्या चवीची चमचमीत अशी रेसिपी. तर यासाठी सुरुवातीला आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. तर अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस मी मंद गॅसवरती छान असा खरपूस भाजून घेतलेला आहे. सुक्या खोबऱ्याचा किस भाजून झाला की मग यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा उभा लांब पातळ चिरलेला कांदा घालायचा आहे. यामध्ये एक चमचाभर आपल्याला तेल घालायचं आहे आणि कांदा मध्यम गॅसवरती हलक्याशा बदामी रंगावरती छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा भाजत आला की यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटोला सुद्धा आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. जर टोमॅटो घालायला तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरी सुद्धा चालेल. आता यातच 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि याला सुद्धा आपल्याला मध्यम गॅसवरती एक मिनिटभरासाठी छान असं भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, घेतलेलं सगळं साहित्य छान असं भाजून झालं की याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर सगळं साहित्य प्लेटमध्ये काढून घेतलं आणि याला पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि अगदी बारीक असं याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता यानंतर फोडणीची तयारी करून घेऊ. तर कढईमध्ये 2 ते 3 पळ्या इतकं तेल घालायचं. तर भाजी छान चमचमीत व्हावी याकरता एखाद पळी तेल आपल्याला यामध्ये जास्तच घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग यामध्ये 2 ते 3 तमालपत्र आणि तयार करून घेतलेलं वाटण घालायचं. या वाटणाला आपल्याला एक मिनिटभरासाठी तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, वाटण चांगलं परतून घेतलं की भाजी चवीला चांगली लागते आणि तरीसुद्धा छान येते. आता यामध्ये घालूयात थोडीशी हळद, त्याचबरोबर एक चमचाभर काश्मीरी रेड चिली पावडर घालायची आहे, ज्यामुळे भाजी खूप जास्त तिखट होत नाही पण भाजीला रंग खूप सुरेख येतो. त्याचबरोबर एक चमचा घरगुती काळा मसाला घालायचा आहे. यामध्ये मी 1 चमचा मटण मसाला घातलेला आहे, यामुळे भाजी चवीला खूप छान लागते. याऐवजी तुम्ही चिकन मसाला घातला तरी सुद्धा चालेल. आता हे सगळे मसाले तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे यामध्ये घालू शकता. भाजी तुम्हाला कितपत तिखट हवी आहे त्यानुसार हे मसाले घालायचेत. घातलेले सुके मसाले छान असे परतून घेतले की त्यानंतर मी यामध्ये घातलेलं आहे पाणी. तर साधारण मी 1 ते 1.5 ग्लास पाणी यामध्ये घातलं. पाणी घातल्यानंतर भाजीला चांगलं ढवळून घ्यायचंय. सगळे मसाले छान एकजीव झाले की मिक्सरच्या भांड्याला बघा थोडासा मसाला राहिलेला होता, त्यामध्ये सुद्धा मी पाणी घातलं आणि ते पाणी सुद्धा या भाजीमध्ये घातलेलं आहे. व्यवस्थित भाजीला चांगलं हलवून घेतलं की यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता यानंतर गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती भाजीला एक उकळी येईस तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. आज आपण गोळ्याची आमटी बनवतोय, तर त्यासाठी बॅटर करण्याकरता मी इथे 1 वाटी बेसन पीठ एका भांड्यात काढून घेतलं. यामध्ये आपल्याला 1 चमचा ओवा हातावर अशा पद्धतीने क्रश करून घालायचा आहे. थोडीशी हळद यामध्ये घालायची, त्याचबरोबर थोडंसं लाल तिखट आपल्याला यामध्ये घालायचं आहे.
एक चमचाभर धनजिरे पावडर मी यामध्ये घातली आणि गोळ्याची आमटी बनवल्यानंतर हे गोळे खाताना घशामध्ये अडकू नये किंवा खूप जास्त असे वातडल्यासारखे होऊ नये याकरता एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये घालायचा, थोडीशी कोथिंबीर घालायची, चवीपुरतं मीठ घालून एक चमचाभर मी त्यामध्ये तेल घातलेलं आहे. म्हणजे मग हे गोळे छान मऊ लुसलुशीत होतात आणि खाताना वातड लागत नाही. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि छान असं आपण भजीसाठी जसं बॅटर तयार करतो तसं सैलसर बॅटर तयार करायचं आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने सैलसर आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं, म्हणजे आमटीमध्ये घातलेले जे गोळे आहेत ते खूप जास्त वातड होत नाहीत, छान मऊ लुसलुशीत होतात. आता तयार करून घेतलेल्या या बेसन पिठाच्या बॅटरचे छोट्या छोट्या आकाराचे गोळे आपल्याला या आमटीमध्ये सोडायचे आहेत. आपण भजी तेलामध्ये तळण्याकरता ज्या पद्धतीने सोडतो ना, अगदी तसेच हे गोळे किंवा भजी या उकळत्या आमटीमध्ये आपल्याला सोडायचे आहेत. तर घरामध्ये भाजीला काहीच नसेल आणि नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी खायची जर इच्छा झाली असेल तर ही गोळ्यांची आमटी तुम्ही नक्की बनवू शकता, खायला खूप छान लागते. तर हे बघा, सगळे गोळे मी आमटीमध्ये सोडून घेतल्यानंतर याला 3 ते 4 मिनिटासाठी वाफवून घेतलेलं आहे. तर हे बघा, गोळे वाफवून घेतल्यानंतर लगेचच आमटीवरती तरंगायला लागलेले आहेत, म्हणजेच गोळे अगदी व्यवस्थित आमटीमध्ये शिजले गेलेले आहेत. आता यावरचं झाकण काढल्यानंतर पुन्हा एकदा मी याला 3 ते 4 मिनिटासाठी चांगलं मध्यम गॅसवरती शिजू दिलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही इथे बघू शकता आमटी आणखीन छान दाटसर झालेली आहे आणि यातले गोळेसुद्धा अगदी व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. तरीसुद्धा तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी तरी आमटीला आलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि वरून मी थोडीशी यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तर मस्त अशी ही चमचमीत झणझणीत गावरान चवीची गोळ्याची आमटी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर घरामध्ये भाजीला काहीच नसेल आणि काहीतरी चमचमीत वेगळं खायची जर इच्छा झाली असेल तर ही गोळ्याची आमटी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.